आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या सहा ठळक बातम्या. शेतकऱ्यांपुढे मला एकनाथ शिंदे महत्त्वाचे नाहीत. आमची पार्टी दोन आमदारांची असली तरी एकटा बच्चू कडू 100 आमदारांना पुरेसा, आमदार बच्चू कडू यांचं वक्तव्य. गावखेड्यातील ओबीसी बांधवांनी राजकारण्यांच्या नादी लागू नका. आम्ही आंदोलन केलेला कायदा दोन्ही समाजासाठी, आपण एक राहा, मनोज जरांगे पाटलांची विनंती. सरकारकडून मनोज जरांगे पाटलांची फसवणूक, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष मनोज आखरे यांचा आरोप. अधिकाऱ्यांच्या कानाखाली 12 वाजवा, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय, नितेश राणेंचं वादग्रस्त वक्तव्य. मराठा आरक्षण अध्यादेशाला नारायण राणेंचा विरोध, राज्य सरकारच्या निर्णयाशी आणि आश्वासनाशी सहमत नसल्याचं वक्तव्य. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये मराठी भाषा सक्तीची करा, राज ठाकरेंची मागणी. येत्या शैक्षणिक वर्षापासून निर्णय लागू होणार, मंत्री दीपक केसरकरांची माहिती. या होत्या सर्वात मोठ्या सहा ठळक बातम्या. धन्यवाद.